नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar hoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या जीवावतीचा एक जुना फोटो तिच्या हाती लागलेला असतो आणि त्या फोटोच्या पाठीमागे एक प्रेमाचा मेसेज देखील लिहिलेला असतो आणि तो वाचल्यानंतर तिला देखील धक्का बसतो आणि काव्या ही जीवावतीचा फोटो जाळण्याचा निर्णय घेते व आपण पाहतो की आपल्या हातामध्ये ती लायटर घेऊन फोटोला आग लावते आणि फोटोमधला जीवाचीच बाजू जळू लागते आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी अचानक माननी येते व ती काव्याच्या हातातील तो फोटो हिरावून घेते व त्याची आग विझवते आणि ती सरळ काव्याच्या कानाखाली मारते आणि बोलते की काव्या, मला माहीत आहे तुझा आणखीन देखील त्या मुलाशी अफेअर सुरू आहे. पुरावे जाळले म्हणून तुझे अफेअर माझ्यासमोर येणार नाही असा तू गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा काव्याला देखील खूप मोठा धक्का बसतो आणि ती बोलते की नाही काकू, तुम्ही जसे समजता तसे नाही, माझं आता कोणाबरोबरही अफेअर सुरू नाही. आणि तेव्हा माननी ही रागावून काव्याला बोलते की काव्या, माझा तुझ्यावर काडी इतका विश्वास नाही. आता जोपर्यंत तू त्या मुलाला माझ्यासमोर उभं करत नाहीस तोपर्यंत मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि तेव्हा काव्या मात्र खूप मोठ्या चिंतेमध्ये पडलेले असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये काव्या जीवाला तिचा बॉयफ्रेंड म्हणून माननीच्या समोर उभं करणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. lagnanantar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.